आळतेत आठ लाख शहात्तर हजारांचा अवैध दारूसाठा जप्त, राज्य उत्पादन शुल्क विभागाची भरारी कारवाई. आळते तालुका हातकणंगले येथे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने कारवाई करत तब्बल आठ लाख शहात्तर हजार सातशे साठ रुपयांचा अवैध देशी दारूसाठा जप्त केला आहे. या कारवाईत राजकुमार अशोक घाटकर, वय छत्तीस, राहणार सळकुडे मळा, पेठ भाग, हातकणंगले यास ताब्यात घेऊन महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोल्हापूर विभागाच्या अधीक्षक श्रीमती स्नेहलता नरवणे व उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हातकणंगले कार्यक्षेत्राचे निरीक्षक महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे आळते गावात सापळा रचून कारवाई दरम्यान घाटकर यास ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याच्याकडे विविध ब्रँडच्या देशी दारूच्या दोनशे चौतीस बॉक्ससह एम एच तेरा सी डब्ल्यू नऊशे बासष्ट क्रमांकाची दुचाकी असा एकूण आठ लाख शहात्तर हजार सातशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई दुय्यम निरीक्षक श्रीमती कोमल यादव, श्रीमती रुपाली क्षीरसागर, शिवाजी गायकवाड, सागर शिंदे, सुशांत बनसोडे यांच्या भरारी पथकाच्या सहभागातून करण्यात आली. पुढील तपास दुय्यम निरीक्षक कोमल यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान निरीक्षक महेश गायकवाड यांनी अवैध मद्यसाठा, वाहतूक व विक्री करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाईचा इशारा देत नागरिकांनी अशा प्रकरणांची माहिती गोपनीयरित्या विभागास कळवावी असे आवाहन केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.